कावेसे खुर्से हांचे हा मनापासून अभिनंदन करता कारण बारामती प्रशिक्षण घेऊन कॉमर्शियल पायलट म्हणून ताणे पूर्ण केलेली असा आणि एक कठीण परिस्थितीत म्हणजे गावगिऱ्या वाटारात शिक्षण घेऊन प्राथमिक शिक्षण तसेच सर्वोदय हायस्कुलात दहावीपर्यंत शिक्षण घेतले आणि एक बापायली ड्रीम जी असली जी पायलट विमान उठ्ठा पळयताले पण त्यांना दिसताले की केना तरी आपण ह्याच पद्धतीन बुडचो पण ती त्यांची आकांक्षा जी आली ती त्यांच्या चलये आपली ड्रीम म्हणून घेऊन ती पूर्ण केली आणि आवई आणि बापय एक बरे एक सुखाचे समके एक हे दिलं त्यांनी क्षण दिले आणि जी ड्रीम करतासना म्हणजे फाटीफुडे पळत ते पळल्या आणि दुसरे म्हणजे एक किती करतलो जर एक मनान एक जर ड्रीम धरी सक्सेसफूल जाऊ शकता पॉझिटिव्ह एटीट्यूड घेऊन हे तिने दाखवून दिले पैशाची गरज कमतरता असताना सुद्धा आव बापायन बरेच का म्हणजे त्याला पुढे वसपून बरेच प्रोत्साहन झालं आणि बरेच कठीण परिस्थिती तेनी तेका तेका तेनी कुरूं दाले। ते म्हणजे परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी कशे पद्धतीने मोटिवेट करून ते धाडले आणि ते सांगते हिसपान ताची मुलाखत आम्ही ऐकली काय सांगते हस्पान ताजी जर पळत जे खूप जणांनी म्हणून हेल्प केला गावच्या लोकांनी ते प्रेरीत केला म्हणून ह्या मोठ्या उच्च पदाचे ते पावले असा म्हणून ह्या सावडे मतदारसंघात आमक एक ते सावडे मतदार हो एक उचेल्या पावण्यार त्यांनी व्हेल्लो असा किया कॉमर्शियल पायलट हे फर्स्ट टाईम मतदारसंघात हे आमक ह भोवमान मिळतो असा म्हणून हा त्यांचे मनापासून अभिनंदन करता आणि हे जो, जो जो त्यांचे इच्छा असा ती देवान पूर्ण करची आणि फुडल्या जीवनात त्यांचे हा बरे देवान यश दिवचे असे हा उलय कावेशी खुर्से यांच्या मनापासून अभिनंदन करता कारण बारामती प्रशिक्षण घेऊन कॉमर्शियल पायलट म्हणून त्याने पूर्ण केलेली असा आणि एक कठीण परिस्थितीन म्हणजे गावगिऱ्या वाटारां शिक्षण घेऊन प्राथमिक शिक्षण तसेच सर्वोदय हायस्कुलात ताणे पर्यंत शिक्षण घेतले आणि एक बापायली ड्रीम जी असली जी पायलट विमान उठत असताना पळताले पण त्यांना दिसताले की के केना तरी आपण ह्याच पद्धतीन बुडचो पण ती त्यांची आकांक्षा जी आली ती त्यांच्या चलये आपली ड्रीम म्हणून घेऊन ती पूर्ण केली आणि आवई आणि बापाय एक बरे एक सुखाचे समके एक हे दिलं क्षण दिले आणि जी ड्रीम करता असा म्हणजे पळयता पळत तेका पळयल्यारूच तेका पहिल्यारूच कळटा की समके हँडसम आणि दुसरे म्हणजे कशा एक कितें करतलो जाल्यार एक मनान एक जर ड्रीम धरीत सक्सेसफूल जाऊ शकतात पॉजिटीव एटीट्यूड घेऊन हें तेणें दाखवून दिलें पयशांची गरज कमतरता असताना सोदून आवय बापायन बरेच का म्हणजे ताका फुडें वचपाक लागून बरेंच प्रो प्रोत्साहन झालं आणि बरेंच कठीण परिस्थितीन तेनी तेका मुझे तेका तेनी दाले। ते म्हणजे परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी कशे पद्धतीने मोटिवेट करून ते धाडले आणि ते सांगता त्या हस्पान ताची मुलाखत ता आम्ही ऐकली त्याक सांगते हस्पान ताजे जर पळत जे खूप जणांनी म्हणजे हेल्प केला गावच्या लोकांनी ते प्रेरीत केला म्हणून ह्या मोठ्या उच्च पदाचे ते पावले असा म्हणून ह्या सावडे मतदारसंघात आमक एक ते सावडे मतदार संघा हो एक उचे पावण्यार त्याने व्हेल्लो असा किया कॉमर्शियल पायलट हे फर्स्ट टाइम मतदारसंघात हे आमक ह भोवमान म्हण म्हणून हा मना मनापासून अभिनंदन करता आणि हे जो, जो जो त्यांची इच्छा आसा ती देवान पूर्ण करची आणि फुडल्या जीवनात त्यांचे बरें देवान यश दिवचें अशें हांव उलयतां